नमस्कार मंडळी, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. घरी आईने काढलेली सुंदर फुलांची रांगोळी बघा, किती छान आहे ना. दिवाळीची खरी शान म्हणजे ना घरातला घरातला फराळाचा सुगंध. श्री स्वामी समर्थ. आता ना वाजले संध्याकाळचे साडेसहा समथिंग. मी ना आलो आमच्या दिवागावातील स्वामी केंद्रांच्या मठात. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला या दिवाळीच्या निमित्त दिवाळीच्या निमित्ताने सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता लाभो हीच माझी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तुम्ही ना आता तुम्ही ना आता पाहू शकता मंदिराच्या पर स्वामी समर्थांच्या मठाच्या प परिसरात दिवे लावलेत, रांगोळी काढलेत. कारण एकदम सिंपल लॉजिक आहे. दिवाळीतील दिवे म्हणजे फक्त डेकोरेशन नाही, अंधार दूर करणे आणि आतल्या आत पॉझिटिव्ह एनर्जी पेटवणे. तुम्ही ना आता पाहू शकतात इथे ना सर्व रस्त्यावर म्हणजे स्वामी समर्थाच्या मठाच्या बाहेरच रांगोळी काढलेत आणि भरपूर असे दिवे लावण्याची तयारी सुरू आहे. दिवे लावतात. हे सर्व मंडळी आहेत ना, बोलतात अयोध्येवरून आले. हे सर्व त्यांनी पंते आणलेत, तेल आणले, ज्योती आणलेत. हे सर्व तेच करतात त्यांचे. आणि हे हे संध्याकाळी बघायला खूप भारी वाटेल. तो व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला माहिती आहे का आपण दिवाळीत दिवे का लावतो? याच्या मागे मागचं कारण खूप महत्त्वाचं आहे. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीराम जेव्हा चौदा वर्षाचा वनवास संपवून अयोध्येला परतले तेव्हा संपूर्ण नगरीतील लोकांनी दिवे लावून त्यांचे स्वागत केले. हा फक्त आनंद उत्सव नव्हता, तर अंधारावर प्रकाशाचा, असत्यावर सत्याचा आणि वाईटावर चांगुलपणाचा विजय होता. हे मातीचे छोटे दिवे आपापल्या आपल्याला सांगतात की आपल्या आयुष्यात आलेले सगळे सं संकट, निराशा आणि नकारात्मक दूर क नकारात्मकता दूर करून आपण ज्ञानाचा आणि आनंदाचा प्रकाश आपल्या जीवनात आणायचा आहे. दिव्यांची ही ओळ आपली नेहमी सकारात्मक राहण्याची प्रेरणा देते. आपल्या आयुष्यात पण काय होते, कधी कधी मनात काळोख येतो, टेन्शन, टाळेबंदी, धावपळ आणि दिवाळी म्हणजे तोच अंध अंधार काढून टाकायचा सीझन. दिवा फक्त बाहेर उजेड करत नाही, थोडा आत आतला देखील उजेड करतो.
दिवाळीत दिवाळीत दिव्यांना भर भर भरपूर कारण आहेत असे. दोन दोन चार तरी मला जेवढे माहीत आहेत मी ते तुम्हाला सांगतो जरा. दुसरं कारण आहे ना दिवे लावायचं, म्हणजे आपण लक्ष्मीला स्वागत करतो, देवी लक्ष्मीचं. दिवाळीत दिवाळीचा दिवस कार्तिकी अमावस्या हा देवी लक्ष्मी पृथ्वीवर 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 भ्रमण करते आणि भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी घराघरात प्रवेश करते असा विश्वास आहे. दिवाळी म्हणजे लक्ष्मी मातेचा दिवस एकदम फिक्स आहे. आपण जेवढी लायटिंग करतो ना तेवढा रस्ता क्लिअर होतो. म्हणजे काय, घरात अंधार असेल तर लक्ष्मी मातेला एंट्री नाही मिळणार. म्हणून दिवे लावून आपण तिचे एकदम ग्रँड welcome करतो, जेणेकरून घरात पैसा, सुख आणि समृद्धी टिकून राहावं. बरोबर ना? तिसरं आहे ना, म्हणजे श्रीकृष्णाने नरकासूरवर विजय मिळवला होता. दिवाळीच्या एक दिवसाआधी नग नरक नरक चतुर्थीच्या दिवशी काय ते दिवाळीच्या एक दिवस आधी नरक चतुर्थी असते. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अत्याचारी नरकासूरचा वध करून सोळा हजार बंदी असलेल्या राजकन्याची सुटका केली होती. हा विजय साजरा करण्यासाठी दिव दिवे लावले जातात. आणखीन एक भारी किस्सा, छोटी दिवाळी असते ना, म्हणजे नरक चतुर्थी दिवशी, तेव्हा काय झाले होते, आपल्या कृष्णदेवाने त्या खतरनाक नरकासूरला मारले होते. म्हणजे वाईट गोष्टीचीही वाईट गोष्टीचा डी एंड केला. हा विजय सेलिब्रेट करण्यासाठी पण दिवे लावले जातात. म्हणजे नुसतं रामाचा नाही तर श्रीकृष्ण देवा देवाची पण तीच श्रीकृष्ण देवाचा पण विजय आहे, वाईटावर चांगल्याचा विजय. आणि आहे ना काय यमदीप यमदीपदान, कसे नाव आहेत, यमदीपदान. धनवंतरीच्या दिवशी कुटुंबातील अकाली मृत्यूची भीती दूर करण्यासाठी यमराजाला उद्देशून एक दिवा यमदीप लावला जातो. हा दिवा घराच्या बाहेर दक्षिणेच्या दिशेला ठेवला जातो. आणि कसं अग्नी आणि ज्ञाने ज्ञानाचं प्रतीक हा दिवा. दिव्याचा प्रकाश हा अज्ञानरूपी अंधार दूर करून ज्ञान आणि बुद्धी आणतो. वेदामध्ये अग्नीला देवता मानले जा देवता मानले आहे.
दिवा सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. फक्त कथा नाही तर याचा एक लॉजिक पण आहे. दिव्यातून जो प्रकाश येतो ना, तो म्हणजे ज्ञान. आपल्या मनात जे काही निगेटिव्ह विचार, टेन्शन असतात, ते सगळं हा दिवा बर्न करतो, म्हणजे जाळून टाकतो. दिवा लावला की पॉझिटिव्ह व्हायब्रेशन येते. म्हणून दिवे म्हणजे फक्त रोषणाई नाही तर ज्ञानाचा पॉवर आहे. अजून भरपूर आहेत. आता तुम्ही बघा, इथं पूर्ण रांगोळी बघा आता छान. आता थोडंसं असं थोडं अंधार होईल हळूहळू. तुम्ही बघा लाईटिंग. थोडं माझ्या मोबाईलचंच एक्सपोजर कमी करतो ना, तुम्हाला व्यवस्थित दिव्यांचे रोशनी दाखवतो.
स्तंभ बदलली, फणीभूषण जय जय बनली, सर्जा समस्त शिवराज कहे देवी विजय जय जगत जननी, विजय जय जगत जननी, विजय जय जगत जननी. ओम नमो पार्वती पते.